करण्यात आल्याचं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.
ते कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची जबाबदारी नागरिकावर आहे, आमच्यावर आहे, पोलिसांवर, सगळ्यावर आहे. इथे एक मोर्चा काढण्याचा एक अर्ज पूर्वी एका राजकीय पक्षाने दिला होता, नंतर दुसराकडून आम्हाला तो अर्ज मिळाला. लोकशाहीमध्ये मोर्चा काढण्याचा सगळ्यांचा हक्क आहे आणि यात काही आपण हे करू शकत नाही. परंतु मागील याच शहरामध्ये एक प्रकरणामध्ये हायकोर्टाने असा निर्णय दिला होता की मोर्चा जो आहे काढण्याची रूट आणि वेळ पोलिसांशी संपर्क करून आपण ते केलं पाहिजे. आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही मोर्चा काढा, काही हरकत नाही आहे, परंतु मोर्चा जो आहे तो तुम्ही एक असा रूट करा जे त्यांना ते मान्य नव्हता. तो स्पॉट जो आहे तो ते जे रूट जे त्यांनी सांगितलं होतं पूर्वी आणि नंतर आपण ते माहिती काढू शकता. तर त्याबद्दल आम्हाला थोडा आक्षेप होता. आम्हाला काही इंटेलिजन्स इनपुट्स पण होते आणि त्यामुळे या शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आम्ही असा एक निर्णय घेतला आणि मोर्चाची परवानगी नाकारली. त्यानंतर ही एक काही ठिकाणी असा सोशल मीडिया पोस्टवर असा दिसून येतोय की इथे जे व्यापारी वर्ग आहे त्यांनी एक मोर्चा काढला होता, त्यांना पोलिसांनी परवानगी दिली आणि आम्हाला दिली नाही, असा काही नाही आहे. त्यांना पण आपण मोर्चाची परवानगी नाकारली होती, तरीही त्यांनी जे एकदा एक काढला त्याच्याबद्दल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे, FIR दाखल झालेली आहे. ही गोष्ट त्या लोकांना सांगितल्यानंतर ही त्यांनी ते हे मोर्चा करूच असा एक हे सांगितलं होता, त्यामुळे पोलिसांनी कायदेशीर एक ॲक्शन घेतलेली आहे. इथे आम्हाला परत सर्व नागरिकांशी हेच अपील आहे की आपण शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आम्हाला मोर्चाला काही आक्षेप नाही आहे. फक्त रूट, वेळ वगैरे सर्व लोकांना मान्य असेल, आम जनतेला त्रास होत नसेल, पोलिसांना पण हे असेल, आम्हाला विश्वासात घेऊन ते करायला पाहिजे यापुढे सुद्धा. Thank you.
थोड़ा सा नीचे रखो, बूम थोड़ा नीचे रखो भाई, बूम नीचे रखो ना, बूम नीचे रखो, सब नीचे ले।
यहाँ पर एक मोर्चा निकालने के लिए एक विशिष्ट एक राजकीय पक्ष का हमको एक अर्ज मिला था और उसके कुछ दिन बाद एक दूसरा एक एप्लीकेशन हमको मिला था और मोर्चा निकालने में हमको कोई आपत्ति नहीं है. मोर्चा या किसी भी तरह का प्रोटेस्ट करना लोकशाही में लोगों का कॉन्स्टिट्यूशनल राइट है, ये हम जानते हैं. और सिर्फ इतना है कि आपको याद पता होगा कि हाईकोर्ट में पीछे में एक जजमेंट आया था जिसमें उन्होंने कहा था कि मोर्चा निकालिए, कोई दिक्कत नहीं है, लेकिन आप मोर्चा जो उसका रूट है और उसका जो टाइम है वो पुलिस के साथ में डिस्कस करके वो कीजिए। हमने इनको ये कहा था कि आप इसमें रूट में थोड़ा बदल कर दीजिए, तो वो उनको मान्य नहीं था, जिसकी वजह से हमने मोर्चे की परवानगी जो है वो रिफ्यूज़ की। कुछ ऐसी भी सोशल मीडिया इस पर पोस्ट पे कुछ ऐसी गैर समझ लोगों को है, ऐसा लग रहा है कि कुछ दिन पहले यहाँ पे व्यापारी लोगों ने मोर्चा निकाला था और उसको परमिशन दी गई थी, पुलिस ने उनको दी, हमको नहीं दी। ऐसा नहीं है, पुलिस ने उनको भी परमिशन नहीं दी थी। उसके बावजूद जो सड़क पे लोग निकले उनके खिलाफ पे हमने FIR की है, कायदेशीर कार्रवाई की है। इसके अलावा हमारे पास में कुछ इंटेलिजेंस इनपुट्स भी थे और उन सबको मद्देनजर रखते हुए शहर में कायदा व सुव्यवस्था अबाधित रखने के लिए पुलिस ने एक ऐसा एक निर्णय लिया कि मोर्चे की परवानगी जो है उसको नाकार दी जाएगी। ये जो ये हुआ है इसमें हम लोगों का फिर से वही कहना है, लोगों से अपील है, शहर में कानून और व्यवस्था बनाए रखने में हमारा सहकार्य करें। हम बिल्कुल ही इसमें किसी तरह का ये नहीं चाहते हैं और हमने जो आपको बताया है वही ये है टोटल स्टोरी।
तर पोलिसांकडून मनसे कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आलेली आहे. मराठी अस्मितेसाठी मनसेकडून हा मोर्चा काढलाय असं मनसे कार्यकर्ते म्हणतायत किंवा मनसैनिक म्हणतायत आणि एक प्रकारे वातावरण आता तापलेलं पाहायला मिळतंय. दोन दृश्य आपण पाहतोय. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी मनसे कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे आणि त्यानंतर मीरा भाईंदरमध्ये देखील मनसैनिक मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. दरम्यान पोलिसांनी आखून दिलेल्या मार्गाने जाण्यास नकार दिल्यामुळे मीरा भाईंदरमध्ये मनसेकडून काढण्यात आलेल्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आल्याचं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. पोलीस सध्या मनसैनिकांची धरपकड करतायत. मराठी आलीच पाहिजे असा खरं तर घोषणाबाजी करण्यात आली आहे किंवा नारा लावण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता पोलिसांकडून जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. मीरा रोडमध्ये मराठी एकीकरण समितीनं मोर्चाचं आयोजन केलं आणि या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली होती आणि याचवेळी मराठी मोर्चा काढण्यासाठी आलेल्या मराठी एकीकरण समिती कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आलेली आहे. पोलिसांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली असल्याचं देखील पाहायला मिळतंय.
एकीकरण समिती.
मोठ्या संख्येने इथे आलेल्या मराठी माणसांची पोलिसांकडून धरपकड करण्यात आली आहे. धरपकड केली तरी मोर्चा काढण्यावर मराठी बांधव ठाम आहेत आणि सरकारकडून दडपशाही सुरू असल्याचा आरोप मोर्चेकऱ्यांनी केलाय. जर व्यापाऱ्यांच्या मोर्चाला परवानगी दिली मग आमची गळचेपी का, आमची धरपकड का, असा सवाल मोर्चेकरी करतायत.
मीरा रोडमधली ही थेट दृश्य आपण पाहतोय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे. पोलिसांनी आखून दिलेल्या मार्गाने जाण्यास नकार दिल्यामुळे मीरा भाईंदरमध्ये मनसेकडून काढण्यात आलेल्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आल्याचं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.
काँग्रेस या विषयाचं राजकारण करू पाहत आहे. काल या राज्याचे मंत्री सन्माननीय आशिष शेलार जे सांस्कृतिक मंत्री आहेत, त्यांनी सरकारची आणि भाजपची भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातल्या मराठी माणसांच्या सोबतच आहे. आशिष शेलार यांनी काल त्या वक्तव्याचा निषेध सभागृहामध्ये केलेला आहे.
रिटर्न आते हो तुम वहाँ की भाषा सीख के आते हो। महाराष्ट्र में तुमको 20 साल हो गया, 3 पीढ़ी हो गया, 80 साल हो गया, तुम बोलते हम नहीं सीखेगा। क्यों नहीं सीखेगा भाई? तुमने कोशिश नहीं किया, इसके लिए तुम उल्टा बात करते हैं।
लेकिन सवाल ये भी है कि वर दाखव, झेंडा झेंडा दाखव. चल भाई, चल पुढे चल, सांग.
तर मीरा रोडमध्ये अमराठी व्यापाऱ्यांना झालेल्या मारहाणीमुळे मनसेनं काढलेल्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारल्यानं महाराष्ट्रात आता राजकीय तणाव वाढलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोर्चा मार्गातील संभाव्य संघर्षाचा दाखला देत परवानगी नाकारण्याचं कारण स्पष्ट केलंय. मात्र मनसे नेते संदीप देशपांडे यांनी सरकारवर टीका केलेली आहे. घटना जर मीरा रोडमध्ये घडली आहे तर मोर्चासाठी घोडबंदरचा रोडचा मार्ग सुचवणं हे सरकारचं हेतुपुरस्सर आहे असा आरोप त्यांनी केलेला आहे. मोर्चा परवानगीशिवाय सुरूच राहणार असल्याचा इशारा देखील मनसे नेते संदीप देशपांडे यांनी दिलेला आहे. तर एकीकडे राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी देखील मनसैनिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे आणि सध्या मीरा रोडमधली ही दृश्य आपण पाहतोय. पोलिसांकडून जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. पोलिसांनी मनसे कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली आहे. मराठी अस्मितेसाठीचा हा मोर्चा आहे आणि जोरदार घोषणाबाजी कार्यकर्त्यांकडून केली जाते. ही दोन दृश्य आपण पाहतोय. तर शिवतीर्थ राज ठाकरे यांच्या या निवासस्थानाबाहेर मनसे कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. तर दुसरीकडे मीरा रोडमधली दृश्य आपण पाहतोय. पोलिसांसोबत बाचाबाची मनसैनिकांची किंवा कार्यकर्त्यांची सुरू आहे.
मराठी एकीकरण समितीचे पदाधिकारी कार्यकर्ते इथे आले, ते हातामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा जांतराजा घेऊन आले. पोलीस त्यांना अडवतात, पोलिसांची त्यांची बाचाबाची सुरू आहे.
मधली ही दृश्य आपण पाहतोय. पोलिसांकडून कार्यकर्त्यांची धरपकड सुरू करण्यात आलेली आहे. मात्र हा मोर्चा सुरूच राहणार असा इशारा मनसे नेते संदीप देशपांडे यांनी दिलेला आहे.
मोर्चा निघालेला आहे. हा मराठी माणसाचा विजय, मोर्चा आम्ही काढणारच. मराठी माणसाला थांबून थांबणार नाही. मोर्चा ज्याप्रमाणे ठरला होता त्याप्रमाणेच आम्ही काढणार.
तुमच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलं जात आहे.
काढलेल्या मोर्चाला उत्तर देण्यासाठी आज मनसेकडून मोर्चाची घोषणा केली होती. मात्र पोलिसांनी त्या मोर्चाला परवानगी नाकारत असंख्य आंदोलकांची धरपकड करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातलं, मुंबईतलं हे वातावरण तापलेलं आहे. दरम्यान या मोर्चाला परवानगी का नाकारली याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थोड्या वेळापूर्वीच स्पष्ट केलंय. ते जाणून बुजून असा मार्ग मागत होते ज्यातून संघर्ष होईल, त्यामुळे मोर्चाला परवानगी नाकारल्याचं फडणवीस म्हटलेलं आहे. मात्र संदीप देशपांडे यांनी मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यावर प्रत्युत्तर दिलं असून सरकारला या मोर्चाला परवानगी द्यायचीच नव्हती असा आरोप केलाय. ती घटना मीरा रोडमध्ये घडली आहे. व्यापाऱ्यांनी मोर्चा देखील मीरा रोडमध्ये काढला, पण आज ते आम्हाला सांगतायत की घोडबंदर इथे मोर्चा काढा. जर घटना मीरा रोडमध्ये घडली आहे तर घोडबंदरच्या मार्गावर मोर्चा काढून काय फायदा असं संदीप देशपांडे यांनी म्हटलेलं आहे. सध्या ही मीरा रोडमधली दृश्य आपण पाहतोय.
मोर्चा शेवटी काढलेला आहे.
मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते आणि मनसैनिक आक्रमक झालेले
मोर्चा शेवटी काढलेला आहे. मोर्चा निघालेला आहे.
मोर्चा काढणारच.
पाहायला मिळत आहेत. मराठी अस्मितेसाठी हा मोर्चा असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
मराठी माणसाचा आवाज गप्प बसू देणार नाही. आम्हाला पोलिसांनी अडवू देत किंवा सरकार अडवू देत किंवा काही केसेस करू देत, आम्ही मोर्चा काढलेला आहे.
ज्या पद्धतीने ताब्यात घेतलं जाते, पोलीस कारवाई करतायत. आधीच्या मोर्चावर कारवाई केली ना, आताच्या मोर्चावर कारवाई होते.
अहो, पोलीसने शासन सुद्धा घाबरलं हो. जागेवर केवळ हा पक्षीय मोर्चा नाही, मराठी माणसाची उतरली त्याच्याकरता सरकार झुकलेलं आहे आणि आमचा मोर्चा काढलेला आहे.
ज्या पद्धतीनं तुमच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलंय, काय सांगाल?
मी शांततेत विनंती करतो, ताबडतोब पदाधिकाऱ्यांना आमच्या सोडून द्यावं. आता जिथे थांबलेले होते ते दरवाजे आम्ही उघडून इकडे मोर्चात आलेलो आहोत.
रवी, काय सांगाल, या पद्धतीनं मोर्चा निघाला होता, मोर्चाला कुठेतरी चेपण्याचं काम केलं का?
त्यांनी आम्हाला सगळ्यांना कार्यकर्त्यांना उचलून डांबलं होतं. या सरकारचा मी निषेध करतो. महाराष्ट्रात मराठीच्या लोकांना मोर्चासाठी परवानगी घ्यावी लागते, परवानगी मागितली तर मिळत नाही, मात्र इतर भाषेसाठी नाहीये.
नरेंद्र मेहता म्हणतात की आजचा मोर्चा होता, त्या मोर्चाचा हेतू चुकीचा होता, हिंसक होती होता.
अहो, नरेंद्र मेहतानी आम्हाला शिकवू नये. नरेंद्र मेहता मेहता या लोकांनी आम्हाला शिकवू नये मराठीचं काय करायचं ते. आज तुम्ही परवानगी न घेता त्या मोर्चाला सपोर्ट करताय. आज इकडचा आमदार म्हणून मराठी माणसाला सपोर्ट करायला नरेंद्र मेहता इथे पाहिजे होता. आज पोलिसांनी आमच्या लोकांना आत टाकलं आणि व्यापाऱ्यांच्या मोर्चाला संरक्षण दिलं. आज मराठी माणसाची किती गलचेपी करणार? आज मराठी माणसाच्या रेट्याला सरकार पण घाबरलंय, पोलीस पण घाबरलंय. आम्ही मोर्चा काढलेला आहे.
ही पोलीस दडपशाहीने हे तुमचं आंदोलन पूर्णपणे दबावामध्ये तोडू पाहताय का?
अहो, मराठी विषयी दडपशाही आम्ही कदापि सहन करणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहोत आम्ही. हा मोर्चा आम्ही ठरवला तसाच निघालेला आहे आणि चालू आहे मोर्चा.
मंत्री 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 प्रताप सरनाईक इथे येतात. प्रताप सरनाईक,
आशिष शेलार दहशतवाद्यांशी तुलना करतात मराठीसाठी लढणारे.
अहो, त्या झोलारचं काय ऐकता तुम्ही? ते तिकडे गुजरात आणि केंद्रात ते पाय चाटणारे ही लोक आम्हाला महाराष्ट्रात नको आहेत. आता हिंदी सक्तीपासून आजच्या मोर्चाला जी काही बंदी केलेली आहे, मराठी माणसाला दडपण्याचा हा जो काही विषय चाललेला आहे, मराठी माणूस एकत्र झालेला आहे आणि ही एकजूट आता फार मोठा.
मंत्री प्रताप सरनाईक येत आहेत. प्रताप सरनाईक इथे येत आहेत. मंत्री प्रताप सरनाईक.
अहो, हे हास्यास्पद आहे. सकाळी सरनाईक साहेब म्हणले की गृहमंत्र्याची परवानगीच नाहीये मोर्चाला पोलिसांना असं काही सांगण्याची. जर परवानगी नव्हती तर सस्पेंड करून टाका पोलिसांना. आज गृहमंत्री सांगितल्याशिवाय पोलीस पोलीस स्टेशनमध्ये तरी बाहेर पडतो का? हा सगळा खोटा बेबनाव आहे. जर अशी गोष्ट होती तर प्रताप सरनाईकांनी सकाळी मुख्यमंत्र्यांशी बोलून ह्या मोर्चाला परवानगी आणली पाहिजे होती.
मराठ्यांवर दडपशाही होते, मात्र मुख्यमंत्री
या मीरा रोडमध्ये मराठीला 18% मराठी आहेत आणि फक्त मतांपुरता पाहिलं जातं. मराठी कुठेतरी बाजूला गेले जातात. सामान्य जनते देखील आम्ही प्रतिक्रिया घेतल्यात. बरेच सामान्य ज्यांचा कुठल्या पक्षाचा संबंध नाही असे मराठी लोक मोर्चामध्ये सामील व्हायला आले होते, त्यांना देखील ताब्यात घेतलंय.
अहो, ज्यांचा कुठलाही पक्षीय संबंध नाही त्या मराठी भगिनी, मराठी भाऊ आमचे रस्त्यावर आलेले, त्यांना अटक केली आहे. आज ही कुठली दडपशाही आहे? मराठीसाठी, केवळ मराठीसाठी रस्त्यावर येणारी जनता तुम्हाला जर महागात पडत असेल तर आता मतपेटीतनं दाखवू.
मराठी लोकांवर इथे दडपशाही होते, पण मुख्यमंत्री म्हणतात की तुम्ही रस्ता चुकीचा, मार्ग चुकीचा उचलला, ते दडपशाही होते, यावर एकही शब्द बोलत नाही.
या मीरा रोडमध्ये आता
मुख्यमंत्र्यांना मी सांगू इच्छितो की मुख्यमंत्री साहेब, सध्या तुमचा रस्ता चुकलेला आहे. तुमचा रस्ता महाराष्ट्रात फिरत नाही, तो डायरेक्ट इथून गुजरात मार्गे दिल्लीला जातो.
आता बरेच बरेचसे पदाधिकारी आपल्या इथे येणार आहेत का? बरेचसे पदाधिकारी आपल्या इकडे येणार आहेत का? राज ठाकरेंच्या संदर्भात काय बोलून झालं का? त्यांची याच्यावर काय प्रतिक्रिया होती?
साहेबांनी स्पष्ट, साहेबांची भूमिका, माननीय राजसाहेबांची भूमिका माहिती आहे. जिथे जिथे मराठीवर अन्याय होईल तिथे लाथ मारून आम्ही तो अन्याय दूर करू आणि त्याचंच हे द्योतक आजचा मोर्चा आहे.
पण आता या मोर्चानंतर राज ठाकरे येतील का?
नाही, नाही, हे सगळे जे मोर्चात तुम्हाला दिसतात ना ते सगळेच राज ठाकरे आहेत.
मागे मोर्चा गेला पुढे, चल.
तर मीरा रोडमध्ये आता मनसैनिक आणि मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी केली जाते आणि हा मोर्चा असाच सुरू राहणार असा इशारा त्यांनी दिलेला आहे, असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.